Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
कॉलेज रोड येथील BYK RYK college समोरील छोटू वडापाव दुकानाला काल रात्री 11:45 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशमन दलाचे बंब दाखल झाले असून बंब येईपर्यंत आगीची तीव्रता वाढून आजूबाजूच्या परिसरातील दुकानांना या भीषण आगीने वेढा घातल्यामुळे दोन्ही बाजूस असलेल्या बंद दुकानाचे तसेच प्रथम मजल्यावर आग पोचली, त्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.